दारू म्हणजे वाईट असं वरवर दाखवणारे आणि डायलॉग मारणारे राजकारणी आपण खूप बघतो, पण हातात वाईनचा ग्लास आणि तोंडात सिगार घेऊन मीडियाला मुलाखती देणारे एकच नेते होऊन गेले, ते म्हणजे Balasaheb Thackeray. बाळासाहेब ते जसे आहेत तसे जगासमोर स्वतःला दाखवायचे. बाळासाहेब ठाकरेंनी जितक्या मुलाखती दिल्या तितक्या वेळा त्यांनी आपल्या प्रत्येक कृतीचं निर्भीडपणे समर्थन केलं. मग ते दारू पिण्याचा असो वा नॉनव्हेज खाण्याचा असो किंवा सिगार पिण्याचा असो. हातात सिगार असलेला बाळासाहेबांचा हा फोटो तुम्ही पाहिला असेलच. अशाच काही त्यांच्याबद्दलच्या खास गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. बाळासाहेबांच्या सिगार आणि बिअरची गोष्ट. मार्को पोलो, थ्री नन्स आणि हेनरी हे त्यांच्या आवडीचे सिगार ब्रँड्स होते. त्यांचे हे महागडे सिगार आणि पाईप्स त्यांचे मित्र परदेशातून आणून देत असायचे. बाकी हेनकेन बिअर ही त्यांची फेवरेट होती. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ते गरम बिअर प्यायचे आणि चहा थंड प्यायचे. म्हणजेच बिअर फ्रीजरमध्ये ठेवून थंड करायची नाही, रूम टेम्परेचरमध्ये असणारी बिअरची चव खरी असं त्यांचं म्हणणं होतं. पण कॅलरी जास्त असल्याने नंतर त्यांनी बिअर सोडून व्हाईट वाईनकडे वळणं पसंत केलं. शामराव चौगुले यांची व्हाईट वाईन ते रोज पित असायचे. चौगुलेंच्या शॅम्पेनचे बाळासाहेब चाहते होते, पण हे सगळे शौक ते फक्त घरातच पूर्ण करायचे. बाहेर पब्लिक प्लेसमध्ये सिगार फुंकणं किंवा वाईन पिणं त्यांना अजिबात आवडत नसायचं. बाळासाहेबांच्या आवडत्या डिशेसबद्दल सांगतो. बाळासाहेब खाण्याचे खूप मोठे शौकीन होते. त्यांना सर्वात जास्त घरगुती जेवण आवडायचं. त्यांच्या पत्नी मीनाताईंच्या हातचं महाराष्ट्रीयन जेवण आणि सी फूड तर त्यांचं आवडतं होतं. सुरुवातीच्या काळात त्यांना उत्तम जेवणाची खूप हौस होती. मुंबईतल्या टॉप रेस्टॉरंट्समधून जेवण ऑर्डर करून घरी आणून खात असायचे. वरळीच्या फ्लोरा रेस्टॉरंटचं चायनीज जेवण असो, चर्चगेटमधल्या गार्डन रेस्टॉरंटचा इटालियन पास्ता त्यांना इतका आवडायचा की नेहमी तिथूनच मागवून ते खात असायचे. बाळासाहेब उत्तम कुक देखील होते. ते सूप, चीज एग्स आणि क्रीम क्रॅकर बिस्किट्स खूप चांगले बनवतात असं त्यांनी स्वतः इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं. मुलाखतींमध्ये ते स्वतःला खरा फुडी आहे असं समजायचे, पण त्यांच्या आयुष्यामध्ये राजकारण आलं आणि सगळंच बदललं. खाण्यापिण्याच्या सवयी काही प्रमाणामध्ये मागे पडल्या, पण वाईन आणि सिगार मात्र चालूच राहिली. नंतर आजारपणामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याने नॉनव्हेज पूर्ण सोडलं आणि शुद्ध शाकाहारी झाले. मटनही त्यांचं खूप फेवरेट होतं. बाळासाहेबांच्या निधनानंतर त्यांचे कुटुंबीय मित्र अगस्ती कानिटकर यांनी एका मुलाखतीमध्ये असं सांगितलं होतं की मुंबईमध्ये आयोजित जैन धर्माच्या एका कार्यक्रमात सहभागी झाल्यानंतर बाळासाहेबांनी अचानक पूर्णपणे शाकाहारी होण्याचा निर्णय घेतला आणि शेवटपर्यंत त्यांनी तो पाहिलाही. मटन बिर्याणी, प्रॉम्फेट मासे यांची जागा स्टीम फूड आणि भाताने घेतली. मसालेदार तिखट जेवणाला त्यांनी रामराम ठोकला. डाळ, भात, भाजी आणि पोळ्या हे त्यांचं नियमित जेवण शेवटच्या काही काळांमध्ये राहिलं, पण त्यांची सिगार मात्र शेवटपर्यंत सुटलीच नाही. जाता जाता बाळासाहेबांच्या चांदीच्या सिंहासनाची गोष्ट सांगतो. दोन हजार सहा मधली गोष्ट आहे. शिर्डीतल्या साईबाबा मंदिरामध्ये साईबाबांसाठी चांदीऐवजी सोन्याचं सिंहासन ठेवण्याच्या ट्रस्टच्या प्रस्तावावर बाळासाहेबांनी विरोध दर्शवला होता. साईबाबा देवस्थानाच्या माध्यमातून जो पैसा जमा होतोय तो लोककल्याणासाठी वापरायला हवा. साईबाबांना सोन्याचं सिंहासन कशासाठी असा प्रश्न सामनामधून उपस्थित केला होता. त्यावर लोकमत वर्तमानपत्राने थेट बाळासाहेबांना तुमच्या चांदीच्या सिंहासनाचे काय करायचे असा थेट प्रश्न विचारलेला. विरोधकांनीही स्वतः चांदीचं सिंहासन ठेवणारे शिवसेना प्रमुख ट्रस्टच्या या प्रस्तावाचा विरोध कसा करू शकतात असा सवालही केला होता.
बाळासाहेबांनी देखील खास ठाकरे शैलीमध्ये या प्रश्नाचं उत्तर दिलेलं. बाळासाहेबांनी आपलं चांदीचं सिंहासन लोकमतच्या संपादकांच्या कार्यालयात पाठवलं आणि सोबत हेही स्पष्ट केलं की शिवसेनेच्या मजूर संघटनेने, भारतीय कामगार सेनेने हे सिंहासन त्यांना भेट म्हणून दिलंय. ते संपूर्ण चांदीचं सिंहासन नाहीये तर लाकडाचं आहे आणि त्यावर फक्त चांदीचा पत्रा बसवलेला आहे. हा पत्रा देखील वारंवार निघतो म्हणून त्यावर आच्छादन घालून मी तो बसतो. माझ्या गोरगरीब शिवसैनिकांनी प्रेमाने दिलेली भेट आहे म्हणून मी त्यावर बसतो. पण शिर्डीतल्या कोट्यवधी रुपये खर्च करून केल्या जाणाऱ्या सोन्याच्या सिंहासनाला रोखण्यासाठी मी विचार मांडत असताना माझं चांदीचं सिंहासन आडवं येत असेल तर ते तुमच्या ऑफिसवर ठेवून देतो, त्यावर शिपाई बसला तरी चालेल. बाळासाहेबांनी लोकमतच्या चिंचपोकळीच्या ऑफिसवर हे चांदीचं सिंहासन पाठवून दिलं आणि एकच खळबळ उडाली. लोकमत समूहाने देखील बाळासाहेबांना सिंहासन सन्मानपूर्वक परत पाठवून दिलं आणि या वादावर पडदा पडला. बाळासाहेब खरंच एक वेगळंच व्यक्तिमत्व होते. त्यांच्या आवडीनिवडींमध्ये आणि राजकारणामध्ये एक चार्मिंगनेस आणि स्टाईल दिसायची. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला? बाळासाहेबांचे असेच किस्से ऐकायचे असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.